Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. माननीय पोलीस आयुक्त व माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील विविध रिक्षाचालक व मालक संघटनांचे पदाधिकारी यांची शहर वाहतूक शाखेत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये त्यांची अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना वाहतूक नियमन व रिक्षा वाहतूक शिस्तीचे अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व रिक्षा चालक हे नियमाने ठरवून दिलेल्या गणवेश परिधान करूनच रिक्षा चालवणे. रिक्षा स्टॉप शिस्तीने व रांगेत रिक्षा लावतील. प्रमाणापेक्षा जास्त रिक्षा थांबणार नाहीत. विनापरवाना तसेच कालबाह्य झालेले रिक्षा कोणीही चालवणार नाही. वाहनांचे फिटनेस व इतर आवश्यक कागदपत्रे जवळ बाळगतील. रिक्षामध्ये जादा प्रवासी तसेच फ्रंट सीट वाहतूक करणार नाही. प्रवासी यांच्याशी सौजन्याने वागावे. प्रवाशांकडून जास्त भाडे आकारण्यात येऊ नये. तसेच रिक्षा भाडे बाबत वादविवाद करू नये. रोडवर बेशिस्तपणे वाहन चालवणार नाही. रहदारीस अडथळा होईल अशा प्रकारे रिक्षा रोडवर लावण्यात येऊ नये. वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे वाहन चालकांवर ठोस कारवाई करण्यात येईल. वरीलप्रमाणे रिक्षा चालक व मालक संघटनांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर बैठकीत शहरातील विविध रिक्षा चालक व मालक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह शहर वाहतूक शाखेचे दक्षिण विभाग व उत्तर विभागाचे पोलीस निरीक्षक हे देखील हजर होते.